घर बांधायचं आहे पण सुरुवात कुठून करायची हेच कळत नाही. त्यामध्ये loan, budget, plot, engineer, 2D, 3D design हे सगळं डोक्यावरून जात असेल तर काय टेन्शन घेऊ नका. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे बरेचसेच डाऊट आहेत ते क्लिअर होतील. नमस्कार, मी civil engineer बंकट कारंडे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही बिल्डिंग कन्स्ट्रक्शन या फील्डमध्ये काम करत आहे. तर आज आपण प्रॅक्टिकली समजून घेणार आहोत की ॲक्च्युली घर बांधकामाची सुरुवात आहे ते कुठून केली जाते. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही प्लॉट आहे तुमचा, त्या प्लॉटवरती तुमचं सातबाऱ्यावरती नाव आहे का आणि तुमच्या प्लॉटची बाउंड्री आहे ती फायनल आहे का, हे खूप गरजेचं आहे. आणि त्या प्लॉटवरती रोडचा ॲक्सेस असणं फार गरजेचं आहे, कारण तरच आपण कामाची सुरुवात करू शकतो, कारण मटेरियल तर जाग्यावर येणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं budget, तुम्हाला किती बजेटमध्ये हे घर बांधायचं आहे ही याची कल्पना ही क्लिअर तुमचं आधीच असलं पाहिजे. बरं, हे बजेट तुमचं सेव्हिंगमधून करणार आहात की तुम्ही लोन करणार आहात, लोनबद्दल सुद्धा आपण पुढे बोलणारच आहोत. तर हे सुद्धा तुमचं फायनल असणं गरजेचं आहे. म्हणजे प्लॉट आणि बजेट ज्यावेळी तुमचं पूर्ण क्लिअर झालं तर त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही engineer आणि आर्किटेक्टशी कनेक्ट करणं खूप गरजेचं आहे. कारण engineer काय करतात की तुमच्या बजेटनुसार तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंट समजून घेऊन तुम्हाला 2D design जे आहे त्यावरती काम करतात. तर हे खूप गरजेचं असतं. म्हणजे त्यामध्ये स्ट्रक्चरलचा जो आहे त्याचासुद्धा थोडा विचार करणं पण फार गरजेचं असतं. त्याबद्दल त्याचं इस्टिमेट वगैरे हे याचं जे काम आहे हे सर्व engineer करतात. सो तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे engineer ची चांगली योग्य निवड होणं पण फार खूप गरजेचं आहे. तर जर तुम्हाला आमच्याकडून 2D किंवा 3D design किंवा घर बांधूनच डायरेक्टली हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तर यामध्ये कसं आहे की ज्यावेळी engineer कडून तुम्हाला ज्यावेळी 2D plan म्हणजे ॲक्च्युली आर्किटेक्ट आणि engineer हे कंबाईनमध्ये थोडंसं हे करून तुमच्या रिक्वायरमेंट समजून त्याप्रमाणे plan केला जातो. म्हणजे स्ट्रक्चरली जो पार्ट आहे त्याचा पण विचार करावा लागतो. तर यामध्ये काय आहे की 2Dचा तुम्हाला एखादा ऑप्शन आला तर त्यामध्ये काही करेक्शन वगैरे असेल तर ते तुम्ही करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण ते करून घ्या, एक ऑप्शन आला त्यामध्ये सेकंड ऑप्शन त्यांना द्यायला सांगा. तुमचे जे रिक्वायरमेंट आहे त्यामध्ये साईज कमी जास्त असतील तर हे जे काही आहे चेंजेस वगैरे हे 2D प्लॅनमध्ये पहिल्यांदा पूर्णपणे क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. ते चेंजेस परफेक्ट झालं आणि तुम्ही त्या प्लॅनमध्ये सॅटिस्फाय आहेत, हां ओके आपण या प्लॅनमध्ये काही चेंजेस नाही, तर त्यानंतरच मग 3Dला ते काम करायला घेतलं जातं. आर्किटेक्ट त्याप्रमाणे 3D design बनवतात. तर 3D एकदा डिझाईन झालं तर त्यानंतर काय होतं की पूर्ण समजून येतं की आपल्याला ॲक्च्युली budget कितीपर्यंत हे जाऊ शकतं आणि तुम्हाला पण क्लिअर होऊन जातं की हां हा आपला असा हा 2D plan आहे, त्याप्रमाणे हे आपलं घर आहे, हे पूर्ण झाल्यानंतर हे अशा टाईपमध्ये दिसू शकतं, म्हणजे याचं या प्लॅनप्रमाणे हे असं डिझाईन होणार आहे. तर ही क्लॅरिटी तुम्हाला येणं फार गरजेचं आहे. बरेच लोकं काय करतात की हे डिझाईनचे पैसे वाचवण्यासाठी डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरला भेटतात आणि मग काहीतरी चुका करून घेतात. मग ह्यामध्ये काय होतं की तुम्हाला क्लिअरच होत नाही. डायरेक्टली कॉन्ट्रॅक्टरकडे गेला, तुम्ही डिझाईनच केलं नाही तर तुम्हाला क्लिअर कसं होणार की तुमचं घर आहे ते बांधल्यानंतर कसं दिसणार. मग असं होऊ नये की डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरकडे जायचं आणि डायरेक्टली घर बांधूनच बघायचं. मग त्यावेळी तुमचं कसं होतं की नंतर झालेली चूक तुम्ही परत ती सॉल्व्ह करू शकत नाही आणि करायचं झालं तर त्यामध्ये तुमचा टाईम आणि पैसे आहेत ते खूप वेस्टेज जातात. सो त्यासाठी सुरुवातीलाच योग्य engineer ची निवड करा, आर्किटेक्टची निवड करा, त्याप्रमाणे 2D design बनवून घ्या, त्याप्रमाणे 3D plan बनवून घ्या आणि 3D plan त्याचं स्ट्रक्चरल जे डिझाईन आहे त्याच्यावर सुद्धा स्ट्रक्चरल डिझाईनसुद्धा खूप गरजेचं असतं. तर ह्या स्टेप झाल्यानंतरच मग तुम्ही ॲक्च्युली काम चालू करू शकता. आणि यामध्ये कसं आहे की जर तुम्ही लोन करणार असाल तर तुम्हाला म्युन्सिपल ड्रॉइंग जे आहे, म्हणजे जसं की आपण टाउन प्लॅनिंगची जी परमिशन जर समजा घ्यायची असेल किंवा कुठल्याही तुम्ही ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत जे काय असेल तुमच्या एरियामध्ये किंवा प्राधिकरणची, तर त्या परमिशनसाठी तुम्हाला ब्ल्यू प्रिंट जे आहे आर्किटेक्टकडून जे येतेले जी ब्ल्यू प्रिंट आहे ही अशा टाईपमध्ये दिसते, तर ही ब्ल्यू प्रिंट आहे ती तुम्हाला सबमिट करावी लागते. सबमिट म्हणजे ते सँक्शन करून घ्यावं लागतं आणि ते तुम्हाला बँकेला ते डॉक्युमेंट द्यावं लागतं. त्याचबरोबर एस्टिमेटसुद्धा तुम्हाला द्यावं लागतं बँकेला. सो त्यासाठी काय करा की ही प्रोसेस तुमची पूर्ण कंप्लीट होणं फार गरजेचं आहे. आणि यानंतर ज्यावेळी तुमचं 2D 3D design structural design complete होतं त्यानंतर तुम्ही पूर्ण त्याचे जे सेंटर लाईन plan वगैरे असतात स्ट्रक्चरमध्ये डिझाईनमध्ये त्या, तर ते सेंटर लाईन plan मार्किंग करून एक्सकॅव्हेशन करून आपलं ॲक्च्युअलमध्ये फाउंडेशनचं काम आहे ते स्टार्ट केलं जातं. सो त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या प्रोसेस तुमच्या पूर्ण होणं गरजेचं आहे. डायरेक्टली तुमचं budget आहे म्हणून डायरेक्टली तुम्ही काम स्टार्ट करू नका, त्याचं plan करा. काही काही लोकं तर फक्त पेनानं plan करतात आणि काम सुरू करतात, मग पुढे जाऊन त्यांना प्रॉब्लेम येतो. म्हणजे काय की काहीतरी कॉन्ट्रॅक्टर आणि यांच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होतं, त्यामुळे प्रॉब्लेम होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीमेंट, असं मॅन्युअली बोलून हां हे अशा स्क्वेअर फीटचा रेट आहे, पण ॲक्च्युली त्यामध्ये बॉन्ड होणं पण फार गरजेचं आहे. तुम्हाला ज्या त्या डिझाईनप्रमाणे ॲक्च्युली त्या कामामध्ये तुमच्या प्रोजेक्टमध्ये रुफिंग एरिया वगैरे हे जे आहे ते कसं येतं, त्या पद्धतीनं त्या कॉन्ट्रॅक्टरनं मटेरियल कोणतं वापरणार आहे हे सर्व क्लिअर झाल्यानंतरच तुम्ही ॲक्च्युली काम स्टार्ट करणं ती जी आहे ती योग्य स्टेप आहे. हे पूर्ण क्लिअर करा आणि मगच काम स्टार्ट करा. ओके, I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरेचसेच क्लिअर झालं असेल की ॲक्च्युली सुरुवात कशी करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.